और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अपलायसेज के साथ ब्रांडेड एयर कंडीशनर्स बेस्ट ब्रांड, बेस्ट के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में एयर कूलर जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए सिंगल डोर रेफ्रिजरेटर डबल डोर रेफ्रिजरेटर इन्वर्टर बैटरी डीप फ्रीजर्स विजी कूलर एलईडी टेलीविजन खासदार श्रीकान्त कल्याण महानगर पालिकांति भेट घावती चारशे नव्याण कर्मचार चा विषयी चर्चा होना संबंधित विभागा बोल त्या कर्मचाऱ्यांना ज्या पदावर ते रुजू झाले त्यांना त्याच पदावरती रुजू करण्याची मागणी केली आणि शासनाने ती देखील मंजूर केली आहे चारशे नव्याण्णव कर्मचाऱ्यांना दोन हजार दहा मध्ये ज्या पदावर घेतलं होतं पुन्हा त्याच पदावरती घेण्यात येईल असा निर्णय या बैठकीत झाला यातील एकशे ऐंशी कर्मचाऱ्यांना नवरात्रीच्या दिवशी कन्फर्मेशन लेटर पत्रक त्यांना देण्यात येईल असं खासदारांनी सांगितलं महानगरपालिकेच्या अनेक प्रश्नांवरती महानगरपालिका आयुक्त यांच्याबरोबर सविस्तर बैठक बैटाग झाली बैठकीमध्ये आमचे जिल्हा प्रमुख असेल आमदार राजेशजी मोरे आहेत आणि सर्वच पदाधिकारी खास करून सत्तावीस गावांमधले विषय होते साहेब त्याचं नेतृत्व करत होते सत्तावीस गावातला मूळ चारशे नव्याण्णव कर्मचाऱ्यांचा विषय त्या कर्मचाऱ्यांना तर माननीय उपमुख्यमंत्री एकनाथी शिंदे साहेब जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा त्यांना समावेश करण्याचा निर्णय झाला आणि त्याच्यानंतर त्यांचं व्हेरिफिकेशन असेल बाकी सगळ्या गोष्टी असतील त्यांना कुठल्या पदावरती पदस्थापना द्यायची याच्यावरती देखील त्यांच्यामध्ये कन्फ्युजन होतं मागणी होती कर्मचाऱ्यांची की जेव्हा दोन हजार दहामध्ये जेव्हा ग्रामपंचायतीमध्ये जे लागले ज्या पदावरती जे लागले त्याच पदावरती आत्ता देखील रुजू करून घेण्यात यावं महानगरपालिकेने तर तशी मागणी देखील आम्ही महानगरपालिकेला केली आणि महानगरपालिकेने शासनाला केली शासनाच्या यू डी विभागाशी पण मी बोललो आणि त्यांना तसा अर्ज दिला आम्ही तशी विनंती केली आहे की ज्या पदांवरती ते रुजू झाले होते त्याच पदावरती आता रुजू व्हावे ती मान ती मागणी देखील शासनाने जे आहे मान्य केलेली आहे तर चारशे नव्याण्णव कर्मचाऱ्यांना जे आहे जेव्हा दोन हजार दहामध्ये ज्या पदावरती स्थापना झाली होती तेच पद त्याच पदावरती आज पुन्हा महानगरपालिकेमध्ये पण घेण्यात येईल असा निर्णय जो आहे तो आज या बैठकीमध्ये झाला आणि त्याचबरोबर एकशे ऐंशी कर्मचाऱ्यांना देण्यात येते तर खासदार संजय राऊत यांनी आनंद दिघे यांच्या संबंधित केलेल्या विधानाबाबत श्रीकांत शिंदे यांनी सांगितलं की दिघे साहेबांना विरोध करायचं काम अशा लोकांनी केलंय आता जे रोज उठून शिव्या शाप देतात त्यांच्याकडनं दुसऱ्या अपेक्षा काही करू शकत नाही अशा लोकांकडे जास्त लक्ष द्यायची गरज नाही अशी टीका शिंदे यांनी केली आहे ते अशा सगळ्या लोकांनी केलेलं आहे आणि आता जे रोज उठून शिव्या शाप देतात त्यांच्याकडून दुसरा कुठला अपेक्षा तुम्ही करू शकत नाही तर मला वाटतं अशा लोकांकडे जास्त लक्ष देण्याची पण गरज नाही आपल्याला कुणाल म्हात्रे स्वानंद मीडिया कल्याण माझ्या घडामोडींसाठी स्वानन न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा